तुम्हाला माहिती आहे का, रावण आणि कुंभकर्ण हे त्यांच्या पूर्वजन्मी भगवान विष्णूचे परम भक्त होते. तर घडले असे की वैकुंठात जय आणि विजय नावाचे दोन द्वारपाल होते. ते अत्यंत कर्तव्यनिष्ठ होते, पण त्यांच्यामध्ये थोडा अहंकार होता. एक दिवस ब्रह्मदेवांचे चार कुमार सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार भगवान विष्णूंच्या दर्शनासाठी वैकुंठात आले. परंतु ते लहान मुले असल्यामुळे जय आणि विजय यांनी त्यांना वैकुंठात प्रवेश दिला नाही. तेव्हा कुमारांनी सांगितले की आम्ही ब्रह्मदेवांचे पुत्र आहोत, तरीही द्वारपालांनी त्यांना आत जाऊ दिले नाही. यामुळे संतप्त होऊन कुमारांनी जय आणि विजयांना श्राप दिला. तुम्हाला प्रिय असलेले वैकुंठ आणि भगवान विष्णू यांना सोडून तुम्हाला आता मर्त्य लोकात जन्म घ्यावा लागेल. हे ऐकून जय आणि विजय घाबरले. त्यांनी पळत जाऊन भगवान विष्णूंच्या चरणी विनंती केली की हे प्रभो, आम्हाला या श्रापातून मुक्त करा. भगवान विष्णू म्हणाले, हे शक्य नाही, कारण ब्रह्मकुमारांचे श्राप अटळ असतात. पण भक्त म्हणून मी तुम्हाला दोन पर्याय देतो. पहिला, तुम्ही सात जन्म माझे भक्त राहून मला मदत कराल, किंवा दुसरा, तीन जन्म माझे शत्रू बनून माझ्याशी युद्ध कराल. जय आणि विजय म्हणाले, प्रभू, सात जन्म खूप दीर्घकाळ आहे. आम्हाला तीन जन्मातच तुमच्याकडे परत यायचे आहे. त्यामुळे त्यांनी तीन जन्म शत्रू म्हणून घेण्याचा पर्याय स्वीकारला.